त्या वॉर्डात मतदान आहे असं. परत त्या माणसाचं आपल्या रेशन कार्डमधनं नाव कट होतं, मतदानातनं होतं, आधार कार्डमधनं होतं, जिथं पण त्याचं नाव असेल तिथून नाव कट होतं. त्याचं नाव फक्त एका ठिकाणी लागतं की मृत्यूचा दाखला. चला नमस्कार, कोण आलेलं आहे लाईव्ह? तुमचं स्वागत आहे. न Raju M H G zero नऊ. तायडे कुठून बोलते? पुण्यातून बोलते. उद्या आमच्याकडं मतदान आहे आणि आमच्याकडं भरपूर पाऊस झाला आहे काल. तुमच्याकडं पाऊस आहे का? तुमच्याकडलं मतदान झालं का? आंबे वगैरे खाल्ले का? ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जरा आज विचारावा. हाय ताई, हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईबर करा चॅनलला आणि लाईक करा. मला ते समजा नाही की लाईव्हवरती लोक का वाढत नाही आणि काय एवढा प्रॉब्लेम येतो ते समजा. सबस्क्रायबर वाढतात त्याचा विषय नाही, पण लाईव्हवरती लोक का वाढत नाही तेच कळत. तरी पण मी प्रयत्न करते. मी कुठल्या गोष्टीत हार कधी मानत नाही किंवा चला एक दोन, आज दोन, उद्या चार, परवा सहा, असं कधीतरी वाढल ह्याची अपेक्षा ठेवतेस. नवीन असेल सबस्क्रायबर करा चॅनलला. हाय रसिका, रसिका ताई हाय. पाऊस आहे का तुमच्याकडे?
कोण आहे बोला. Raju M H zero nine कुठे गेले? बाहू बाहू साहेब. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्रायबर करा आणि सपोर्ट करा.